Hello friends, मी श्रुती. नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आम्ही गेलो होतो कोल्हापूरला पन्हाळागड येथे आणि तिथे आम्हाला पन्हाळागड फिरायचा होता, त्याचा अनुभव घ्यायचा होता, तिथले व्ह्यूज आणि पन्हाळगडाची सुंदरता, तिथले प्राकृतिक अनुभव. पण ते काय पॉसिबल झालं नाही, कारण माझा मुलगा शिवांश, त्याची अचानक तब्येत खराब झाली. आम्ही गेलो, एक दिवस रेस्ट केला आणि दुसऱ्या दिवशी जायचं होतं, बट त्याला थोडंसं ओमिट वगैरे झालं, विकनेस आला, त्यामुळे आम्ही गेलो नाही. पण ठीक आहे, तिथल्या तिथं फिरवायचं म्हणून तीन दरवाजाच्या इथं जे छोटे छोटे खेळ असतात लहान मुलांचे खेळणी, mini bus, London bus, Powerland आणि छोट्या छोट्या अशा गाड्या असतात, झोका आणि तिथं छोटीशी एक बाग आहे, त्या बागेतसुद्धा आम्ही यांना खेळवलं. सो बागेतून बाहेर पडलो आणि आम्हाला दिसली लंडन बस. तर आम्ही लंडन बसमध्ये बसलो आणि तिथून पुढे फिरत फिरत जरा फिरून घ्यावं म्हणून सगळेजण आम्ही निघालो. सो हे आहे तिथले सगळे हॉटेल्स वगैरे. बाजीप्रभूंचा हा स्मारक आहे आणि तिथून वरती किल्ले किल्ले पन्हाळ्याची सुरुवात होते. तीन दरवाजाच्या पुढे ही बाग आहे, या बागेत आम्ही त्यांना खेळवलं. इथून पुढे सगळे छोटे छोटे नाश्ता सेंटर्स, हॉटेल, लॉजेस तुम्हाला सगळे मिळतील. जेव्हा कधी पण तुम्हाला पन्हाळागड फिरायचा असेल आणि स्टे करायचा असेल तर तुम्ही नक्की तिथे जावा. तुम्हाला तिथं राहण्याची आणि खाण्याच्या सोयीचा काही प्रॉब्लेम नाही आहे, सगळ्या सोयीसुविधा आहेत. तर कोल्हापूरमध्ये पन्हाळागड हा सगळ्यांनाच माहिती आहे, बरेच जण तिथं जातात, तिथल्या सगळ्याचा म्हणजे सगळ्यांचा अनुभव घेतात, शिवाजी महाराजांचा इतिहासाचा अनुभव घेतात. तो जो पन्हाळागड आहे तिथला हा तीन दरवाजा, तिथे तुम्हाला त्याचा इतिहास माहितीच असेल, पण मला थोडक्यात माहिती आहे की हा गडाचा एक महत्त्वाचा आणि ऐतिहासिक प्रवेशद्वार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात इथून गडाची कडेकोट सुरक्षा होत होती आणि मोठमोठ्या दगडी भिंती, जे तिथलं मजबूत बांधकाम आहे त्या तीन तीन थरांचे, त्याच्यामुळेच याला तीन दरवाजा असे म्हणतात. आणि शत्रूंचा वेग, त्यांचे प्रयत्न कमी व्हावे म्हणून हा तीन पातळ्यांचा दरवाजा खास असा रचनेने रचला गेला होता. आजही इथल्या कमानी, दगडी बांधकाम आणि शांत वातावरणात त्या काळाची शौर्यगाथा जाणवते. तीन दरवाजा हा नुसता दरवाजा नसून तो पन्हाळ्याच्या सामर्थ्यांचा इतिहासच जिवंत पुरावा आहे. सो आम्ही तर थोडासा एक्सपिरियन्स घेतला बाहेर बाहेरून, आतमध्ये काही गेलो नाही. तर आम्हाला आता लागली होती भूक आणि हे जे आहे बाजीप्रभूंचं स्मारक, तिथून बरोबर समोर पार्किंग आहे आणि पार्किंगच्या इथेच पहिल्या नंबरला आहे शुभम झुणका भाकरी नाश्ता सेंटर. तर आम्ही गेलो आणि आम्हाला बसून खायचं होतं, बसण्याची सोय वगैरे चांगली होती. सो आम्ही म्हटलं आता जेवण करावं इथं. सो मग आम्ही गेलो आणि त्यांना मेनू कार्ड मागितला. त्यांचा मेनू कार्ड आम्ही घेतला. मेन्यूमध्ये खूप छान छान डिशेस त्यांनी दिलेली होती. व्हेजच होती. मेन्यूमध्ये सगळं शाकाहारीच होतं. मिसळपाव, कांदा भाजी, मसाले ताक आणि शाकाहारी थाळी, मिनी थाळी, झुणका भाकरी, वांग भाकरी, थालीपीठ. हे जे तुम्हाला दिसतंय ते त्यांचं मेन्यू कार्ड आहे. आणि स्पेशली म्हणजे त्यांच्याकडे जैन झुणका भाकरीसुद्धा होती. बरेच जैन लोक जे असतात ते बाहेर खात नाहीत, कारण त्यांना जसं जैन जेवण लागतं विदाऊट लसूण आणि कांदा, ते काही मिळत नाही. पण यांच्याकडे तुम्हाला ते सुद्धा मिळतं. आणि स्पेशल अशी गोष्ट आहे की त्यांच्याकडे ऑर्डरप्रमाणे तुम्हाला जेवण बनवून मिळेल. तुमच्या घरी काही फंक्शन असेल आणि तुम्हाला काहीतरी वेगळा बेत, जसं की झुणका भाकरीचा जर करायचा असेल तर तुम्ही नक्की त्यांना ऑर्डर देऊ शकता, नक्की त्यांना सांगू शकता. खूप छान असं जेवण आहे, चवदार जेवण आहे. तर या आहेत तिथल्या काकू, ज्या आपल्याला भाकरी वगैरे देतात बनवून. आणि त्यांच्याशी आम्ही विचार म्हणजे त्यांना विचारत होतो की तुमच्याकडे काय काय मिळतं, तर त्या सांगत होत्या, एक्सप्लेन करत होत्या, आमच्याकडे ही ही डिश आहे, ही प्लेट आहे आणि एवढा एवढा रेट आहे, याच्यामध्ये हे हे मिळतं. तर आम्ही त्यांच्याशी बोलत होतो हसत हसत आणि खूप छान स्वभाव होता त्यांचा. तर ही झाली आमची भाकरी तयार आणि ज्वारीच्या भाक पिठाची भाकरी होती, खूप सुंदर आणि पातळ केली होती. सो आता आमची झाली आहे प्लेट रेडी. सो हा होता आमचा बेत, झुणका भाकरी, दही, ठेचा, कांदा आणि लोणचं आणि दुसरं म्हणजे मिसळपाव. अजून आम्ही थालीपीठ पण मागवलं होतं, पण बच्चा पार्टीने त्याच्यावरती लगेच समजून घ्या. सो ही आहे माझी सिस्टर आणि हा होता आमचा बेत. तर कसं वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढा चांगला प्रति प्रतिसाद द्या. तुम्ही जेव्हा पण किल्ले पन्हाळा गडला जाताल, सगळा गड फिरून घ्या, खूप छान अनुभव घ्या.
व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Thank.
Thank you.